मघा काहींनी सांगितलं की दादांचं गावकीकडं लक्ष आहे, जरा भावकीकडंही लक्ष द्या. अरं भावकीकडं लक्ष दिलं म्हणूनच तू आमदार झालास. जयंतराव, त्याला विचारा किती मतं पडली आहेत. पोस्टल बॅलेटवर आला आहात आपण, असा टोला उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आमदार रोहित पवार यांना लगावला. नेमकी आणि सविस्तर बातमी पाहण्याअगोदर बोल हटके न्यूज creation या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. महात्मा फुले शिक्षण संस्थेच्या वतीनं सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यात ND Patil विधी महाविद्यालय सुरू करण्यात आलं आहे. त्याचे उद्घाटन उपमुख्यमंत्री अजित पवार, उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील, ND Patil यांच्या पत्नी सरोज पाटील, जयंत पाटील, रामशेठ ठाकूर, रोहित पवार यांच्या उपस्थितीत करण्यात आलं. त्या कार्यक्रमात अजित पवार बोलत होते. रोहित पवार यांच्याबाबत अजितदादांनी दुसऱ्यांदा हे विधान केलं आहे. यापूर्वीही एकदा जाहीर कार्यक्रमात असेच विधान केले होते. माझी सभा झाली नाही म्हणून तू वाचलास बेटा, चल पाया पड, असे ते रोहित पवार यांना उद्देशून बोलले होते. त्यावर विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे यांनी आक्षेप घेत अजित पवारांवर आरोप केले होते. ते वादळ शांत होत नाही तोच अजित पवारांनी पुन्हा एकदा त्यावर भाष्य केलं आहे. अजितदादा म्हणाले, मी, दिलीप वळसे पाटील, जयंत पाटील, RR Patil असे आम्ही 1990पासून 1999पर्यंत ज्युनियरच होतो. 1999मध्ये सरकार स्थापनेच्या वेळी खूप दिवस असेच वाया चालले होते. त्यावेळी काय करायचे म्हणून आम्ही चौघे मेट्रो स्टेशनजवळील चित्रपटगृहात जाऊन कुठला तरी चित्रपट पाहत होतो. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे वरिष्ठ नेते जसं सांगतील तसं आपण करायचं असं आम्ही ठरवलं होतं. आमच्या 1990, 1995 आणि 1999 अशा 3 टर्म झाल्या होत्या आणि त्यानंतर 2004मध्ये आमची कुठं विचारपूस करायला लागले होते. पण काही जणांना वाटतं की पहिल्या टर्मलाच आपण मोठं झालं पाहिजे, मी भाषण केलं पाहिजे, असा टोला त्यांनी रोहित पवार यांना लगावला. ते म्हणाले, मी माझ्या पक्षाचे काम करतो, जयंतराव पाटील त्यांच्या पक्षाचे काम करतात, पण माझ्या पक्षात मी काय करावं याचे दुसरेच सल्ले देऊ लागले आहेत. मला तर काहींचं कळतच नाही. तुमचं तुम्ही बघा ना, आमचं आम्ही बघू ना काय करायचं आणि काय करायचं नाही. त्यामुळं माझ्या कोणी नादी लागू नका. तुम्ही तुमचं काम करा, मी एक अक्षरही बोलणार नाही. जयंतराव, मी जेव्हापासून महायुतीसोबत गेलो तेव्हापासून मी तुमच्या कोणावर कधी टीका टिप्पणी केली आहे का? काय कारण आहे? तुम्ही तुमच्या विचारानं चालला आहात, मी माझ्या विचारानं चाललो आहे. शेवटी आपल्या सर्वांना महाराष्ट्राचा सर्वांगीण विकासच साध्य करायचा आहे.
शिव, शाहू, फुले, आंबेडकरांच्या विचारधारेशी आम्ही कुठेही तडजोड करत नाही, असंही उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी स्पष्ट केलं.